प्रधानमंत्री पोषण आहार योजनामध्ये खूप मोठा बदल, प्रतिदिन प्रति लाभार्थी दरात सुधारणा, शासनाचे आले नवीन पत्रक. आपण जर नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिक्षक बंधू भगिनींनो, प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्रतिदिन प्रति विद्यार्थी दरांमध्ये सुधारणा करण्याबाबत नुकतंच शासनानं पत्र काढलेलं आहे. त्यानुसार वरील शासनाचे पत्र प्रस्तावना. प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीमधील प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिनयुक्त, तसेच इयत्ता सहावी ते आठवीमधील उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सातशे उष्मांक आणि प्रति वीस ग्रॅम प्रथिनयुक्त आहार देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रतिदिन प्रति विद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी शंभर ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी एकशे पन्नास ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. केंद्र शासनाने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजीच्या आदेशान्वये सन दोन हजार बावीस तेवीसच्या आर्थिक वर्षातील दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार बावीसपासून प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार दराच्या खर्चात नऊ पॉईंट सहा टक्के वाढ करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार संदर्भाधीन दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी या शासन निर्णयान्वये प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा प्राथमिक वर्गासाठी रुपये पाच रुपये पंचेचाळीस आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी रुपये आठ पॉईंट सतरा याप्रमाणे निश्चित करण्यात आलेली होती. सद्यस्थितीत केंद्र शासनाने संदर्भाधीन दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चात दरवाढ मंजूर केली आहे. त्यानुसार सदरप्रमाणे सुधारित दर लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. एक. प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरास मान्यता देण्यात येत आहे. अनुक्रमांक लाभार्थी गट प्रतिदिन प्रति लाभार्थी आहार खर्च मर्यादा रुपये एक प्राथमिक वर्ग एक ते पाचवीसाठी रुपये सहा रुपये एकोणवीस पैसे. दोन उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी रुपये नऊ रुपये एकोणतीस पैसे. दोन प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील तांदूळासोबतच इतर धान्यादी मालाचा पुरवठा शाळा स्तरावर करण्यात येतो. सदर धान्यादी मालापासून आहार बनवण्यासाठी प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलेला आहार खर्चाची विभागणी पुढीलप्रमाणे करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अनुक्रमांक लाभार्थी प्राथमिक अनुदेय आहार खर्च रुपये सहा पॉईंट एकोणीस, धान्यादी माल पुरवण्यासाठीचा खर्च रुपये तीन पॉईंट त्र्याऐंशी, इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा खर्च रुपये दोन पॉईंट छत्तीस.
तर उच्च प्राथमिक वर्गासाठी रुपये नऊ रुपये एकोणतीस पैसे. यासाठी धान्यादी माल पुरवण्यासाठी खर्च रुपये पाच रुपये पंच्याहत्तर पैसे. इंधन आणि भाजीपाला यासाठी लागणारा खर्च रुपये तीन पॉईंट चोपन्न. प्रस्तुत योजनेअंतर्गत नागरी भागांमध्ये केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत तयार आहाराचा पुरवठा करणाऱ्या यंत्रणांना खालीलप्रमाणे अनुदान देय राहील. अनुक्रमांक लाभार्थी गट अनुदेय आहार खर्च प्राथमिकसाठी सहा रुपये एकोणीस पैसे तर उच्च प्राथमिकसाठी नऊ रुपये एकोणतीस पैसे. चार. सदरप्रमाणे दरवाढ दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीसपासून लागू करावी. पाच. सदरचा शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे ऐंशी ऑब्लिक चौदा एकाहत्तर दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दहा चाळीस ऑब्लिक व्यय पाच दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो तीस एक्केचाळीस चौसष्ट बावन्न एकोणनव्वद झिरो एकवीस असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारे प्रधानमंत्री पोषक शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्याचा अनुदेय आहार खर्च जो आहे तो प्राथमिक गटासाठी सहा रुपये एकोणीस पैसे आणि उच्च प्राथमिक गटासाठी नऊ रुपये एकोणतीस पैसे झालेला आहे आणि सदर खर्च हा दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेला आहे. धन्यवाद.